अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे यशवंत प्रसाद न्यूज.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज 6 जुलै. आजच्यासाठी सद्गुरू यशवंत बाबा यांचे सुवचन म्हणजे आपली चूक आपल्याला शोधावी लागेल. आम्ही तुमच्या चुका सांगणार भाग 2. पैशाची हाव ही आणखी एक चूक. 10 रुपये मिळाले 20 मिळावेत, 20 मिळाले 40 मिळावेत, लाख मिळाले 10 लाख मिळावेत, अशा हवेने वागणे, डोक्यात हवा ठेवणे, हवा ठेवून राहणे, दुःख धरणे, डूख धरणे, एखाद्याला मारणे, देवधर्म ना करणे, नामस्मरण न घेणे, ग्रंथ वाचन ना करणे, हाताने दान न करणे, पायाने देवाकडे कधी न जाणे, मनात कधी ईश्वराविषयी प्रार्थना न करणे, मन कायम विषयात वाहविणे, कुठे डल्ला मारायला मिळतो का आहे इकडे लक्ष लावणे, चांगले खाणे चांगले पिणे, अर्थात मी तामसी आहाराबद्दल बोलतो आहे, हे व इत्यादी सारे सुखाचे डोंगर आपण रचत असतो. काम क्रोध आड पडले पर्वत राहिला भगवंत पलीकडे. पलीकडे ईश्वर असतो, अलीकडे संसार असतो. संसाराचा रहाट गाडगा तो ओढत असतो. हे करीत असताना खूप त्रास झाला तरी तो सोडत नाही. चिकाटीने तो संसारच करत असतो. या व अशा अनेक गोष्टी माणूस करत असतो. काही वेळा हे टळून जाते, मात्र आपल्याकडे असणाऱ्या अवगुणांचा अतिरेक झाला की समाजातील आपली किंमत शून्य होऊन जाते. अशा वेळी एक आशेचा किरण असतो, ते म्हणजे श्री गुरु होय. ते तुला सावरण्यासाठी माळाला बसले आहेत. प्रत्येकाने आपल्याबद्दल विचार करावा. मी गुरूंच्याकडे आलो त्यावेळी कसा होतो व मी आता कसा आहे. श्री गुरु तुमच्या आयुष्यामध्ये जे गरजेचे आहे तेवढेच करायला लावतात. वेळेला श्री गुरूंच्याकडे जाशील त्यावेळी तू केलेले जे पाप आहे ते तुझ्या समोर बोलतील आणि म्हणतील, बोल, असा वागलास की नाही. आपण विचार करतो, अरे मी 7 पडद्याच्या आत अंधारात केलेले पाप त्यांना कसे समजले? यांना तर सारे समजत आहे. यांच्या पुढे वाईट वागणे अवघड आहे. यापुढे असे वागू नका म्हणून ते ही सांगतील.
मात्र एकदा दोनदा सांगून पाहतील, पुन्हा शिक्षा करतील. देवाच्या काठीला आवाज नसतो, पण घाव मात्र तिचा वर्मी बसतो. माणूस सुधारण्याच्या दृष्टीने मग प्रयत्न करू लागतो, तरीही त्याच्या चुका होत असतात. पुन्हा श्री गुरु त्याला समजावून सांगतात, तुझ्याकडून अजूनही असे घडते आहे. याचेही त्याला आश्चर्य वाटत असते, अरे एवढीशी चूक सुद्धा त्यांच्या नजरेतून सुटत नाही, मी केलेला विचार सुद्धा ते बोलून दाखवत आहेत. त्यामुळे एक आदरयुक्त भीती गुरूंच्या बद्दल मनात उभी राहते व त्यांनी सांगितलेल्या देवाच्या मार्गाने आपण चालू लागतो. म्हणून सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणत असत, आम्ही काय इथले आहोत, आम्ही स्वर्गातील. देवाने दिलेले आचार विचार आम्ही तुम्हाला सांगतो. श्री गुरु नेहमी चांगले सांगत असतात, ते आपल्या भल्याचे आणि कल्याणाचे असते. त्यांनी सांगितलेले तेवढे ऐकावे, त्यात आपले हित आहे. नाहीतर ते शेवटी काय म्हणणार, आम्ही सांगण्याचे काम करणार, तुमची आई कशी घालायची असेल तशी घाला, आमचे काय नुकसान होणार आहे? तुमच्या संस्कृतीत सुधारणा झाली तर आमच्या रक्ताचे नाते तुम्ही जोडू शकाल, नाहीतर मग हम आपके है कौन. सुधारणेच्या मार्गावर असणाऱ्या साधकाला बाबांची ही वाक्य ऐकून मोठी चपराक बसते. मिळालेले आपण घालवल्यावर तर नाही ना, या भीतीने तो श्री महाराजांनी सांगितलेल्या देवाच्या मार्गावरून चालत राहतो. मात्र ज्याला सुधारायचे नाही त्याच्याकडे श्री महाराज दुर्लक्ष करतात. त्या विद्यार्थ्याला वेगळ्या पद्धतीने हाताळत असतात. तुला मी बोलवलं होतं का? तू न बोलावता माझ्याकडे आलास कशाला? अशी त्याच्या सोबत सुरुवात करतील. त्याच्याकडे या प्रश्नाचे काहीच उत्तर नसते. बोल बोल, माझ्या प्रश्नाचे उत्तर दे म्हणून त्याला धमकावतील. हातात दगड असेल तो टाळकीत घालतील, तोंडातून नको नको त्या शिव्या घालतील, त्याला हर तऱ्हेने सुधारण्याचा प्रयत्न करतील. मी पाठीमागे सांगितलेले आहे, श्री महाराजांचा चहा प्रसाद, श्री महाराजांचे जवळ बसवून घेणे, श्री महाराजांच्या शिव्या, श्री महाराजांचे दगड हे सारे भक्तांच्या कल्याणासाठीच असते. शिव्या ओव्या बनून जातात आणि दगड फूल होऊन जातात. त्यांच्या शिव्यामुळे भक्तांचे कल्याण होते. अप्राप्त गोष्टी त्याला प्राप्त मिळत असतात आणि दगडामुळे विकृतीला मूठ माती दिली जाते. माणसातील विकृती मिटवण्याचे महान कार्य सद्गुरू यशवंत बाबा महाराज करीत आहेत. हेच त्यांच्या आयुष्यातील संक्रमण श्री गुरूंच्या कृपेने आमच्या जीवनात घडते. ते आपल्याला मार्ग दाखवित असतात. ते सांगतील, हा मार्ग देवाला जातो, हा मार्ग गावाला जातो, तुम्ही कोणत्या मार्गाला जायचे आपले आपण ठरवायचे आहे.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. पार्वती पते हर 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 महादेव हर.